नमस्कार दादा, तुम्ही कोणत्या गावून आले?
नमस्कार. मी अमरावतीवरून आलो.
काय नाव आहे आपलं?
आशिष सातपुते.
आशिष सातपुते.
हां.
काय करता तुम्ही?
आमचं शेती आहे प्रमुख धंदा आणि मग दुय्यम धंदा थोडासा ऑइलचा बिझनेस पण आहे.
हां, तुम्हाला कसं माहीत आपली सुयांश 17 तुरीविषयी माहिती कशी आहे?
मी व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून सर्च करता करता तुमचा एक व्हिडिओ बघितला आणि एका व्हिडिओच्या माध्यमातून बाकी सगळे व्हिडिओ बघितले.
हां, हे बादले चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ माहीत पडलं.
हो. सबस्क्राईब. हो हो.
तर मी जे व्हिडिओ दिले त्याच्यामध्ये मी म्हटलं का 11-12 फूट तूर वाढते जमिनीच्या मगदरीनुसार आणि ब्रँचेस करते, छाटणीची गरज नाही.
आहे. नाही.
हे तुम्ही प्रत्यक्षात हे माझ्या 7 वर्षाचा अनुभव मी टाकले व्हिडिओ, तर त्यानुसार आहे का नाही आहे एवढं सांगा.
प्रत्यक्षात. हो. बिलकुल आहे, बिलकुल आहे.
ह्या तुरीला छाटणी नाही, खत नाही, फक्त 2 फवारणी केली.
एकदम. पण असं वाटत नाही. असं एकदम भयंकर पीक आहे हे तुरीचं आणि याचे शेवरे पण इतके लांब लांब आहे.
हां हां हां, मी म्हटलं होतं काय 2.5 ते 3 फुटा शेवर आहे माझ्या तुरीचा.
प्रत्येक शेवऱ्याला फुलं आहे. हो हो, आहे आहे.
माझा ओपन चॅनल आहे पूर्ण.
नाही नाही.
ज्या कृषी क्षेत्रामध्ये बियाण्याच्या कंपनी आहे, अदर व्हेरायटी आहे, ह्या व्हेरायटीला माझा चॅलेंज आहे.
हो. हो.
एवढी तूर वाळून दाखवा, एवढी तुरीचं पिकून दाखवा कमी खर्चात.
नाही नाही, अशक्य प्राय गोष्ट.
याला खत नाही, याला काहीच नाही, फक्त एक दिवाळीच्या पहिले एक फवारणी, दुसरी फवारणी 23ला घेतली, 23 नोव्हेंबरला घेतली, 2 फवारणी तूर आहे आणि एकदा पाणी दिला, दुसरा आता चालू केलं.
हो हो. हो.
तर मी प्रत्यक्ष जे टाकले व्हिडिओ त्याच्यानुसार तुम्हाला आहे का काही कमी जास्त काही खोटं वाटते?
अप्रतिमच आहे म्हणजे. नाही, काही खोटं नाही वाटत. एकदम पद्धतशीर आहे. म्हणजे इतक्या कमी खर्चात जर इतकं उत्पन्न असेल तुरीचं तर फारच चांगलं बियाणं आहे.
हां,
अप्रतिम बियाणं.
हे माझं सुयांश 17 स्वयंसंचलित असणारं वाहन अशा प्रकारचं माझं 25 एकराची टोटल तूर अशीच आहे. थोडी कमी जास्त वाढली असेल पण ब्रँचेस एवढ्याच आहे आणि एवढ्याच गल्ल्यातनी ते डायमीटरमध्ये पसरलेलं वाहन आहे.
हो हो हो. हो. खूपच जास्त आहे ना. हा अंतर किती आहे हा दोन याच्यातला?
10 फूट, 2 ओळीतलं अंतर 10 फूट आणि 2 झाडामधलं अंतर अर्धा फूट. हे टोकन यंत्रणा लावलेलं आहे.
म्हणजे हे अंतर राहतच नाही. हे शिल्लक अंतर राहतच नाही, कारण आता फुलावर आहे, शेंगावर आल्यावर पूर्ण मिळून जाणार ते.
नाही. हो, विशेष म्हणजे ह्या तुरीचं धुवारीनं असर होत नाही. हा माझा सांगतो तुम्हाला अनुभव सांगतो. आता मागच्या वर्षी पावसानं तूर झोपली नाही, पूर्ण महाराष्ट्राच्या तूर झोपल्या, आपली तूर स्टँड होती, त्याच्यामुळं फुलगळ झालं नाही.
हो
तुम्ही मागच्या वर्षी 2 डिसेंबरचा हिडोपा स्टँड आहे.
हो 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 हो.
आणखी काही विचारायचं तुम्हाला भाऊ या तुरीविषयी?
नाही, तूर पाहूनच मन भरलं. एकदमच छान तूर आहे.
काय विचारायचं नाही भाऊ.
आम्ही हे बियाणं वापरू, हे आमच्यासाठी बियाणं ठेवाल, आम्ही वापरू हे आमच्या शेतात.
धन्यवाद दादा, शेताला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
बंद कर.